नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर उन्हाळा आता संपलेला आहे आणि पावसाळा स्टार्ट झालेला आहे आणि उन्हाळाभर आपल्या घरात छान धूरच धूर धूरच धूर आलेला आहे. आपण वरचेवर कितीही क्लिनिंग करत असलं तरी पण धूर ही घरात राहतेच. आणि तसं तर आपण वरचेवर साफसफाई करत राहतोच. मी पण डेली माझे क्लिनिंग रुटीन असतात, मंथली वीकली ते सर्व फॉलो करत आहे. तरीसुद्धा घरात काही ना काही प्रमाणात धूळ आहे. सोबत स्टाईल वगैरे सुद्धा खूप जास्त घाण झालेली आहे. तर आता मला घराची डीप क्लिनिंग करायची आहे, पण एक सोबत केली तर त्याचा लोड होईल, त्यामुळे म्हटलं एका एका रूमची आपण डीप क्लिनिंग करूयात. आणि घरातल्या ज्या टाईल्स आहेत त्या खूप काळवंडलेल्या आहेत असं मला तरी वाटत आहे. तशा तर मी दररोज क्लीन करते, दररोज पोछा मारते. उन्हाळ्यात तर 2-2 3-3 टाईम मारायची, तरीसुद्धा ज्या टाईलच्या मधातल्या गॅप्स असतात त्या खूप काळवंडलेल्या आहेत, तर त्या मला आज क्लीन करायच्या आहेत. सोबतच बाथरूमच्या बाहेर काही पाण्याचे डाग वगैरे पडलेले आहेत, ते सुद्धा मला क्लीन करायचे आहेत. कारण मशीनचा जो पाईप आहे वॉशिंग मशीनचा, तो बाथरूममध्ये टाकावा लागतो मला आणि बऱ्याचदा तो बाहेर मुलांच्यानी बाहेर निघतो आणि पाणी सांडतं आणि त्याचे आता डाग पडलेले आहेत, तर ते सुद्धा मला क्लीन करायचे आहे. सो चला तर हे सर्व माझं क्लिनिंगचं रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर करते. So stay tune. तर ही बघा, ही किचनची स्टाईल आहे आणि असे जे गॅप्स आहेत तिथे बघा किती काळवंडलेलं आहे. आणि आपण दररोज जरी पोछाने क्लीन करत असलं तरी हे असे जे जास्त काळवंडलेला भाग असतो तो क्लीन होत नाही. आणि ही जी साईडची स्टाईल आहे ही सुद्धा बघा किती घाण झालेली आहे. तर ही सर्व मला आज क्लीन करायची आहे. आणि सोबतच फ्रीज दररोज मी हलवत नाही, तर त्यामागे सुद्धा भरपूर घाण असते. आणि बघा असे जे गॅप्स आहेत इथे तुम्हाला खूप काळवंडलेलं दिसेल, हे सर्व आज मला क्लीन करायचं आहे. इथे पण बेसिंगच्या खाली, हे बाथरूमच्या बाहेर सुद्धा पाण्याचे डाग पडलेले आहेत, हे सुद्धा क्लीन करायचे आहेत.
बघा, आपण तर रोजच झाडू मारतो, फरशी पुसतो, पण फ्रीज वगैरेच्या मागचं नाही झाडू शकत. तर सर्वात आधी आता इथे मी फ्रीज सरकवत आहे. माझ्या फ्रीजवर माझं ओव्हन पण असतं, त्यामुळे मग रोज किंवा 15 दिवसातून सुद्धा मी फ्रीज सरकवत नाही. एक एक दोन दोन महिने असंच राहतं आणि अशीच खूप सारी घाण इथे होत राहते. तर ते आधी मी स्वच्छ झाडून घेणार आहे सर्वात आधी.
आणि हे फक्त मी डीप क्लिनिंग करते तेव्हा स्वच्छ करते, नेहमी नेहमी फ्रीज हलवत नाही. त्यानंतर इथे मंदिराच्या खालून वगैरे मी व्यवस्थित झाडून घेतलं. मंदिर हलवणार नाही कारण मंदिराच्या खालून हात घालून दररोजच क्लिनिंग होत असते.
तर संपूर्ण घर मी अगदी व्यवस्थित कान्या कोपऱ्यातून स्वच्छ झाडून घेतलेलं आहे आणि आता मला फरशी छान स्वच्छ करायची आहे. त्यासाठी आपल्याला एक सोल्युशन लागणार आहे, तर ते मी इथे तुमच्यासोबत शेअर करते. आधी सोबतच स्क्रबर लागणार आहे कारण घासायची सुद्धा आहे फरशी, तर तेही आता मी तयार करत आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करते. सो चला.
तर इथे मी स्क्रबर यूज करत आहे आणि फरशी घासण्यासाठी आपल्याला तारेचं स्क्रबर यूज करायचं असतं आणि त्यामुळे हाताला जखमा होतात. त्यामुळे मी अशा प्रकारे बॉटलचं वरची साईड कापून घेतली आणि झाकणाला छोटंसं छिद्र केलं आणि त्यानंतर एखादी सुतळी किंवा असा जाळवाला धागा किंवा हा नाळ्यात टाकायचा जो धागा असतो तो आहे. इथे मी स्क्रबरला गाठ मारली आणि तो जो धागा आहे तो असा आतमध्ये बॉटलच्या आतमधून घेतला आणि नंतर झाकणाला त्याची गाठ बांधून घेतली. तर बघा इथे छान आपलं स्क्रबर तयार झालेलं आहे. असं छान त्याला वरच्या साईडला धरून आपण स्क्रब करू शकतो आणि नंतर काम झाल्यावर अटकूनही ठेवू शकतो. तर इथे आपण सोल्युशन बनवत आहोत, त्यासाठी मी व्हिनेगर घेतलं 2-3 चम्मच, 1 चम्मच त्यामध्ये लिक्विड डिशवॉशर घेतलं, 1 चम्मच सोडा आणि 1 चम्मच इथे मीठ ॲड करायचं आहे. लिक्विड डिशवॉश नसेल घ्यायचं तर आपल्याला साधं जे डिटर्जंट पावडर असते ते सुद्धा घेऊ शकतो. आणि त्यानंतर आपल्याला ब्रशच्या मदतीने सर्वकडे व्यवस्थित हे पसरवून घ्यायचं आहे. जिथे गॅपमध्ये जास्त काळं दिसते तिथे मी असं घासून घासून सर्वीकडे लावून घेत आहे. या प्रोसेसला थोडा वेळ लागतो.
मी पूर्ण
किचनमध्ये व्यवस्थित हे जे सोल्युशन तयार केलेलं आहे, लिक्विड तयार केलेलं आहे, हे ब्रशच्या मदतीने आधी लावून घेतलं. फरशीच्या कान्या कोपऱ्यातच नाही तर फरशीवर सुद्धा मी हे सोल्युशन थोडं थोडं स्प्रेड करून घेतलेलं आहे, कारण फरशीवरही आपल्या बरेचसे डाग पडलेले असतात, ते रेग्युलर मॉपिंगने निघत नाहीत.
बघा, पूर्ण किचनमध्ये मी हे सोल्युशन आता तरी लावून दिलं. आता 5 मिनिटांना पुन्हा एकदा हे घासते आणि नंतर पाण्याने पुसून घेते.
तर बघा इथे या स्क्रबरच्या मदतीने आपण छान इझिली अशी पूर्ण फर्श घासू शकतो. तुम्ही हातात ग्लोव्ज घातले तरी चालतील, पण मी ग्लोव्ज घातले तर मला खरंच कामं सुचत नाहीत, त्यामुळे मी ग्लोव्ज वगैरे इथे नाही घातलेले. आणि या सोल्युशनचा तसा तर हातावर काही दुष्परिणाम होतही नाही, त्यामुळे तर सर्वीकडे फ्रीजच्या मागे संपूर्ण घर मी या स्क्रबरने व्यवस्थित घासणार आहे. कानेकोपरे तर क्लीन होतीलच, सोबत आपली संपूर्ण टाईलसुद्धा याने व्यवस्थित क्लीन होईल.
त्यानंतर बघा बाथरूमच्या बाहेर सतत पाणी येत राहतं आणि तिथे खूप सारे पाण्याचे डाग पडलेले आहेत आणि ते इझिली निघत नाहीत. तर त्यासाठी मी इथे हार्पिकचा यूज करत आहे. रेड हार्पिकचा सुद्धा तुम्ही यूज करू शकता, पण ते मला जास्त इफेक्टिव्ह वाटत नाही. तर मी हे जे आपलं ब्ल्यूवालं रेग्युलर हार्पिक असतं तेच इथे यूज करत आहे. तर ते मी व्यवस्थित असं पसरवून घेत आहे आधी स्क्रबरने, आणि हार्पिकने हाताला थोडी जळजळ होते, त्यामुळे मग मी इथे ग्लोव्ज घातलेले आहेत. हे आपल्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि घासायचं आहे. अगदी एका यूजमध्ये संपूर्ण पाण्याचे डाग इथे निघून जातात. आणि 10 मिनटं मी हे असंच ठेवलं आणि 10 मिनटानंतर बघा एका कपड्याच्या मदतीने हे असं पुसून घेत आहे आणि तुम्हाला इथे दिसत असेल फरशी अतिशय क्लीन झाली, एकही पाण्याचा डाग राहिलेला नाही आहे तिथे, खूप स्वच्छ झाली. आणि या एरियामध्ये बरंचसं पाणी सांडत राहतं आणि खूप सारे डागं पडतात. आणि तसंच तर साधं डिटर्जंट टाकून मी हे क्लीन करतच राहते, पण हार्पिकच्या मदतीने खूप इझिली क्लीन होतं. इथं बेसिनच्या खालीसुद्धा खूप जास्त पाणी सांडत राहतात मुलं आणि त्याचे खूप डागं पडतात. मशीनच्या तिथे पण सतत घाण होत राहते. तर बघा हा एरिया पण किती इझिली क्लीन झालेला आहे. तसं आपण डिटर्जंटनी क्लीन करायला गेलो तर मेहनतही भरपूर लागते आणि वेळही खूप खाते ती प्रोसेस, पण हार्पिकने खूप इझिली क्लीन होतं. तुम्ही बघू शकता इथे अगदी कानेकोपरे व्यवस्थित क्लीन झालेले आहे. टाईल्सच्या मधातल्या ज्या गॅप आहेत त्यासुद्धा इथे क्लीन झालेल्या आहेत. त्यानंतर कापडाने मी फ्रीजच्या मागचा भागसुद्धा व्यवस्थित क्लीन केला आणि फ्रीज आधी जागेवर ठेवून दिलं, म्हणजे मला अदर क्लीनिंग व्यवस्थित करता येईल. मी आधी आपल्या पारंपरिक पद्धतीने म्हणजे बकेटीत पाणी घेऊन कापडाने तर पूर्ण किचन पुसलीच, त्यानंतर पुन्हा एकदा मॉपने ती व्यवस्थित कोरडी करून घेत आहे. किचनची फरशी क्लीन केल्यानंतर माझ्याकडे वेळ होता आणि ती फरशी इतकी क्लीन दिसत होती, त्यामुळे मला खूप छान वाटलं. तर म्हटलं चला लिव्हिंग रूममधलीसुद्धा फरशी क्लीन करूयात. तर त्यासाठी मी सर्व जे आधी झाडं वगैरे आहेत ते बाहेर नेलेत आणि जे सोल्युशन बनवलं होतं खरं तर संपलं होतं, तर पुन्हा बनवलं आणि ब्रशच्या मदतीने हॉलमध्ये संपूर्ण फरशीवर व्यवस्थित स्प्रेड केलं आणि त्यानंतर स्क्रबरने संपूर्ण फरशी घासून घेतली. अगदी कान्याकोपऱ्यात बघू शकता तुम्ही खूप काळं होतं आणि जिथे झाडं ठेवलेली असतात तिथेसुद्धा काही ना काही पाणी सांडतं, तर तिथेसुद्धा डागं होते. ते सर्व व्यवस्थित क्लीन केले आणि मॉपने बघा ही फरशी पण स्वच्छ केली. किचनची फरश जरा जास्तच घाण होती, पण हॉलमधली स्वच्छच होती. तर इथे बघू शकता तुम्ही हा वॉशिंग एरिया आहे, किती व्यवस्थित क्लीन झालेला आहे. बाथरूमच्या समोरचा, बेसिंगच्या समोरचा, सोबतच हॉल पण सर्व व्यवस्थित क्लीन झाला. आणि किचनची जी फर्श होती ती खूप घाण होती, ती बघा बिलकुल व्हाईट व्हाईट दिसत आहेत त्या गॅप्स वगैरे. सो बेसिंगच्या खालचं पण बघू शकता इथे तुम्ही, अगदी क्लीन झालेलं आहे, पाण्याचा एकही डाग राहिलेला नाही. आणि ही बघा माझी तर किचनची जी फरशी आहे ती तर बिलकुल आरशासारखी चमकत आहे. आणि त्यानंतर इथे बघा ही हॉलची जी फरशी आहे ती पण बघा किती छान चमकत आहे. आणि असं जर आपण केलेल्या कामाचं जर असा रिझल्ट मिळाला ना, खरंच खूप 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 जास्त छान वाटतं.
तसं तर आपण फरशी रोजच पुसतो, रोजच मॉपिंग करतो, पण अगदी कानाकोपऱ्यातून आपण नाही घेऊ शकत, इतका वेळ आपण नाही देऊ शकत तिला. सो असं जर आपण दर 3 महिन्यातनं केलं ना तर आपले टाईल्स, आपल्या फरशी अगदी आरशासारख्या चमकतात. तर मला जवळपास 2.5 महिने झाले होते अशी डीप क्लिनिंग करून, पण आता उन्हाळा झाल्यामुळे भरपूर धूर आली, त्यामुळे त्या भरपूर काळ्या झाल्या होत्या. आणि आज छान डीप क्लीन केल्यानंतर खूप छान चमकत आहेत. आणि आधी तर मी फक्त किचनचीच जी फरशी आहे ती डीप क्लीन करायचं ठरवलं होतं, पण ती क्लीन झाल्यानंतर माझ्याकडे वेळ होता आणि ती फर्श छान चमकत होती, ते पाहून मला खूप छान वाटलं. आणि मी आणखी हिंमत केली आणि हॉलमधली पण जी फरशी आहे ती पूर्ण क्लीन केली. आता राहिली ती फक्त बेडरूम, 15 मिनिटात क्लीन होऊन जाईल. आणि आजचा व्हिडिओ बस इतकाच. आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.